आपण पाहतात Muktidata News channel.
आज दिनांक 3 जानेवारी 2026 रोजी शनिवारचा दिवस असताना छत्रपती शिवाजी महाराज चौक, दिग्रस येथे रस्त्याचे बांधकाम चालू असल्यामुळे या चौकामध्ये अतिशय गर्दी झाली होती. संध्याकाळी 4च्या सुमारास या चौकात अक्षरशः अर्धा तास चक्काजाम झाला होता आणि त्या चक्काजामचे कारणही सुशिक्षित असलेल्या ह्या चारचाकी वाहनाचे मालक होते, जे मालक चारचाकी वाहन अगदी रस्त्याच्या मधोमध ठेवून चहा प्यायला अर्धा तास गेले आणि त्यामुळे सर्व बाजूने चक्काजाम झाला. विशेष म्हणजे या ठिकाणी पोलीस देखील उपस्थित होते, परंतु पोलिसांनाच चलान फाडा असे सांगत हे इसम मोठ्या दादागिरीने त्या ठिकाणाहून निघून गेले. मात्र अर्धा तासपर्यंत सर्व नागरिकांना या
ट्रॅफिक जाम आहे, तुम्हाला समजत नाही का? हा?
मुक्तिदाता न्यूजसाठी
कुठे गेले ते? कोण तर रईस आहे ते जरासं चलान गिलान काही करा ना याच्यावर.
चलान फाडा.
हा, जरा बाहेर घ्या ना म्हणा पुढे. समजत नाही का? एवढं ट्रॅफिक जाम आहे सगळं याच्यामुळे.
फाइन मार उसको पूरा.